माधवी, तू इतके वर्ष इंडस्ट्रीत आहेस, नाटकाचे दौरे केलेस, मालिका केल्यास, सिनेमा, सगळ्या प्लॅटफॉर्मवर तू वावरली आहेस, तर ती स्त्रियांना मिळणारी वागणूक प्रत्येक प्लॅटफॉर्मवरची कशी आहे आणि ती बदलत गेली आहे का काळानुसार?
हो, बदलत नक्कीच गेलेली आहे. पूर्वी अवस्था म्हणजे फारच जास्त वाईट होती. दौरे ज्या वेळेला आम्ही करायचो त्यावेळेला मोस्टली बायकांना जास्त होणारा त्रास म्हणजे टॉयलेट्स नीट आहेत की नाही, नसायचेच. म्हणजे पूर्वी दौरे करताना कुठेतरी असं थांबायचं आणि मग मध्येच थांबून परत गाडीत बसून पुढचा प्रवास करायचा, कधी कोणाच्या तरी घरीच जायचं किंवा असे इश्यूज खूप होते. आणि मला जे मी बघत आले की ट्रीटमेंट वाईज काहीच त्रास नसायचा, पण टॉयलेट्सच नसल्या कारणाने पर्यायच त्यांच्याकडे नसायचा की काय करू शकतो आपण त्याच्या पुढे. सो मग आम्ही जसं जुन्या पिक्चरमध्ये पण जसे प्रॉब्लेम फेस करायला लागायचे तेव्हा व्हॅनिटीज वगैरे नव्हत्या, तर तेव्हा तो एक ॲडजस्टमेंट म्हणून तो भाग बघितला जायचा. पण आता मी नक्कीच म्हणेन की असं नाही आहे. आज नवीन मुली एंटर होत आहेत, नवीन मुली येत आहेत, त्यांनाही काही ठिकाणी असं होतं की जरा रिस्पेक्टफुली नाही वागवलं जात. पण त्यावेळेला मग रिस्पेक्टफुली नाही वागवलं जात म्हणण्यापेक्षा त्यांच्या ज्या बेसिक डिमांड्स असतात, बेसिक ज्या टँट्रम्स नाही म्हणू शकत आपण, पण त्या कंप्लीट करताना काहीतरी प्रॉब्लेम्स होतात मध्येच. पण वाईट वागणूक असं नाही म्हणू शकत आपण. It depends. म्हणजे मला असं म्हणायचं आहे की माझं आज मी ज्या ठिकाणी काम करते म्हणा किंवा ज्या ठिकाणी मी जाते, शूटिंग करते, बेसिक रिक्वायरमेंट असू शकते. ही रिक्वायरमेंट सुद्धा म्हणू नाही शकत खरं तर. टॉयलेट स्वच्छ असणं, मेकअप रूम स्वच्छ असणं हे बेसिक. आपण घरामध्ये पण सेम तसंच घर स्वच्छ ठेवतो, आपलं टॉयलेट बाथरूम स्वच्छ ठेवतो. तर हे गरज आहे, ही रिक्वायरमेंटपेक्षा ही गरज जास्त आहे की ते फॉलो केलं गेलं पाहिजे. आता जेवढं मी काम केलंय तिथे असा इश्यू नाही आला, पण हो, आजही काही थिएटर्समध्ये हा प्रॉब्लेम आहे की जिथे मी गेल्या 4 वर्षात नाटक केलेलं नाही आहे, पण जेव्हा मी करत होते त्यावेळेला सेम इश्यू असायचा की जिथे पाणीच नसायचं किंवा पाणी असलं तरी ते फोर्सने नसायचं. सो खूप इश्यूज महिलांना जास्त फेस करावे लागतात. म्हणजे ज्या वेळेला पिरियड्स असतात त्यावेळेला तर जास्त हायजीन आपल्याला राहणं फार गरजेचं असतं.
बरोबर.
त्यावेळेला करणार काय हा प्रश्न निर्माण होतो. आणि तिथे मात्र जरा वाईट वाटतं की अरे हा प्रश्न सॉल्व्ह व्हावा. आज कुठेही समजा आपल्याकडे एखादी स्त्री कुठल्याही कामासाठी आपल्या ऑफिसमध्ये येत असेल म्हणा, शूटिंगला येत असेल म्हणा, कुठेही येत असेल, हॉटेल असेल म्हणा, ते काहीही कुठलीही गोष्ट असेल, तिथे मेक शुअर स्त्रियांसाठीचं जे म्हणजे मी तर म्हणे असं म्हणणार नाही की पुरुषांचं बाथरूम वाईट असलं पाहिजे असं नव्हे, पण स्पेशली महिला जर आपल्याकडे येणार आहेत तर ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केला पाहिजे की ती महिला मे बी तिला बरं नसू शकतं तिला, किंवा युरिन इन्फेक्शन ऑलरेडी असू शकतं, सो तिला त्रास होणार नाही. काही बायकांना पिरियड्स असू शकतात, त्यांच्यासाठी ती सोय एक असली पाहिजे की प्रॉपर डस्टबिन असलं पाहिजे तिथे, टिश्यू पेपर्स असले पाहिजेत, व्यवस्थित पाणी असलं पाहिजे. मला असं वाटतं हे वेगळं सांगायची गरज नाही आहे. आज मी हे ओपनली बोलतेय, पण हे सांगायची गरज नाही वाटली पाहिजे, पण अजूनही दुर्दैवाने काही ठिकाणी सांगावं लागतं. खूप वेळा प्रवास करत असताना टॉयलेट्सच कुठे नसतात. कुठल्या पेट्रोल पंप किंवा कुठे अशा ठिकाणी थांबायचं म्हटलं तर आत गेल्या गेल्या पटकन बाहेर यायला होतं की नाही जाऊ शकत. सो प्रॉब्लेम असा होतो की काय करायचं, अरे मला तर आता तर मला जायचंय किंवा मला ही ही अडचण आहे, तर what should I do, कुठे जाऊ मी? तर अशा वेळी त्रास होतो, म्हणजे रागापेक्षा ना असं होतं यार विचार केला जावा या गोष्टींचा. पण इंडस्ट्रीत तू बघशील तर तसं नाही आता, म्हणजे असं काहीच महिलांना वगैरे त्रास वगैरे असं मला माझ्या निदर्शनास आलेलं नाहीये जेवढं मी आतापर्यंत काम करत आले. आणि मी अशाच निर्मात्यांसोबत काम केले जे ते फार चांगले व्यवस्थित आर्टिस्टकडे लक्ष देणारे, आर्टिस्टला काय हवंय नकोय ते बघणारे, असेच प्रोडक्शन हाऊसेसमध्ये मी आतापर्यंत काम करत आले. सो मला तसा अनुभव आलेला नाहीये की का रे बायकांना त्रास होतो वगैरे, असा अनुभव नाही आलाय.
रिस्पेक्ट आपण सोयींचं बोलतोय, पण सन्मानाचा जो भाग असतो जेव्हा मेल ऍक्टरला अधिक असतो आणि फिमेल ऍक्टरला कमी असतो किंवा तशी वागणूक वेगळी वेगळी मिळते, कारण बऱ्याचदा असं होतं पेमेंटच्या बाबतीतही तो फरक असतो.
हां हां
पण इथे रिस्पेक्टच्या बाबतीत आपण बोलूया, तो कसा असतो, वेगळा असतो?
Again I am telling you की असं हां काही वेळेला झाले असं की पण मी अशा मतांची आहे ना, मला डिसरिस्पेक्ट पण ते खरं तर मी आत्ता शिकले थोडंसं, मी थोडं ऑफ ट्रॅक जाते. आपण स्वतःला रिस्पेक्ट देणं फार गरजेचं आहे. आपल्याला काय गोष्टी आवडत नाहीयेत त्या गोष्टींपासून दूर जाणं गरजेचं आहे. आपल्याला समोरची व्यक्ती कळली पाहिजे, ओळखता आली पाहिजे. हे मला नव्हतं येत. मध्यंतरीचा काळ इतका विचित्र होता, काही विचित्र माणसं आजूबाजूला होती, त्यांच्या दिलेल्या ट्रीटमेंटमुळे, वाईट ट्रीटमेंटमुळे, वाईट अनुभवांमुळे मला हे कळलं की तू टॉलरेट करून घेतेस म्हणून हा प्रॉब्लेम होतोय. तू ते टॉलरेट करून नाही घेतलंस तर समोरच्याची हिंमतच होणार नाही. अगेन मी तुला सांगते, मगाशी असा मुद्दा निघाला स्त्रियांवर अत्याचार वगैरे असं. मुली घाबरतात, स्त्रिया घाबरतात, त्यांच्या कानाखाली वाजवली की स्त्री बिचारी घाबरते. कशाला घाबरते? नको हे नातं तुटायला, सोसायटी आहे, घरचे आहेत, त्यांना त्रास होईल वगैरे. पण ती कानाखाली खाल्ल्यानंतर तुम्ही जर त्याच्यावरती काही रिॲक्ट केलं, त्याच्यावर जर पाऊल उचललं तर तुम्ही स्ट्रॉंग होता. तर तुम्ही जर सहन करत बसलात, मी अशाही बायका बघितलेल्या आहेत की मार खातात पण त्यांना एक कौतुक असतं की हे नातं मी टिकवून दाखवलंय.
कसाही असला नवरा, नातं टिकवायचं, मग खा मार, एक गाल इकडे मारली, हा गाल पुढे कर, सगळीकडे मारायला सांग, लाथा मारायला सांग मग. पण त्याच बायका ज्या वेळेला त्यांच्या मैत्रिणींना इकडे तिकडे सांगतात की माझा नवरा मला मारतो, मला खूप दुःख आहे, मला खूप त्रास होतो, मला मला श्वास घेता येत नाही घरी, भीती वाटते खूप, मग सांगू नका हे, आनंदाने सांगा, अरे कसाही असू दे, राजबिंडा आहे, मारतो मला पण राजबिंडा आहे, खूप प्रेम करतो, मारतो, मारायला लागला की बघत पण नाही मागे पुढे, पण खूप प्रेम करतो माझ्यावर, असं तरी करा. सो मला म्हणायचं इन जनरल सगळा अत्याचार वगैरे हे सगळं ना कुठेतरी आपण पाऊल उचललं पाहिजे. जिथे डिसरिस्पेक्ट आहे, सन्मान नाहीये, तिथे बोललं गेलं पाहिजे. आज मी हे ठामपणे बोलू शकते, मी बोलू शकत नव्हते. हे मी मला आज कळायला लागले की नाही, माणूस ओळखायला पाहिजे. आपल्याला असं वाटतंय की ते डिसरिस्पेक्ट आहे तर इधर तुम्ही डिरेक्टली अपफ्रंट ते बोला किंवा तिथून दूर जा. हे मुद्दे मांडले पाहिजेत स्त्री म्हणून. तेव्हाच ती स्त्री ज्या वेळेला बोलायला सुरुवात करते, आणि जेव्हा स्त्री बोलायला सुरुवात करते त्यावेळेला ती वाईट ठरतेच. स्त्रीला स्वतःची मतं मांडण्याचा अधिकार आजही फार नाही, म्हणजे तिच्याकडे फारच काही महिला किंवा असे जे फार जाणीवपूर्वक ज्यांना जाणीव आहे महिलेला काय पद्धतीने ट्रीट केलं पाहिजे, तिला काय रिस्पेक्ट दिला पाहिजे, ते जजमेंटल होत नाहीत. पण आजही तू कुठेही बघितलंस की मला नाही असं करावं असं वाटत, माझे विचार वेगळे आहेत, मला नाही वाटत रोज जेवण करावं असं घरी, मी वाईट होईन, मी का करू हे, मी जन्मालाच नाही आले या गोष्टींसाठी. तू हे बोलल्यानंतर तू निगेटिव्ह होतेस. तसं मी निगेटिव्ह रोल करते याच्यामध्ये. मी जेवण करत नव्हते, मी जेवण करायला सांगायचे. सो हे रिअल लाईफ मध्ये तू केलंस ना की मी नाही रोज पोळ्या वगैरे करू शकत, तर असू शकतं. पण जेव्हा स्त्री स्वतःचं मत मांडते, अपोज जाते, ती वाईटच ठरते. पण सेल्फ रिस्पेक्टच्या बाबतीत मला तर असं वाटतं मग इथं वाईट झालं तरी चालेल. रिस्पेक्ट खूप महत्वाचा आहे, तुम्ही स्वतःला द्या, मिळत नसेल तिथून लांब जा.